शिवसेनेचे दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाचा पाटपूजन सोहळा आज पार पडलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाटाची पूजा करून आरती करत हा पाटपूजन सोहळा कळव्यात पार पडलाय. एकोणीसशे अठ्याहत्तर सालापासून सुरू करण्यात आलेल्या टेंभीनाका येथील नवरात्र उत्सवाची फार मोठी परंपरा आहे. मागील अठ्ठेचाळीस वर्षापासून हा नवरात्र उत्सव अविरतपणे ठाणे शहरात मोठ्या दिमाखात पार पडत आहे. यंदाही हा नवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात पार पडणार असून एकूण नऊ फुटाची देवीची मूर्ती असणार आहे. कळव्यातील सुप्रसिद्ध मूर्तिकार स्वर्गवासी पुंडलिक गणपत शिळकर आणि किरण गणपत शिळकर यांच्या मूर्ती कारखान्यात दरवर्षीप्रमाणे ही देवी घडणार आहे.